महायुतीच्या गोटातनं या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे. महायुतीमध्ये बंड होण्याची शक्यता आहे. satara आणि माढ्याच्या जागेवरचं कोडं अद्याप सुटलेलं नाहीये. साताऱ्यातनं उदयनराजे इच्छुक आहेत आणि लोकसभेच्या तिकिटासाठी उदयनराजेंनी दिल्ली गाठली आहे. दुसरीकडे शिवेंद्रराजे यांनी सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. 2 दिवसांपूर्वी गिरीश महाजनांकडनं उदयनराजे यांच्या राष्ट्रवादीच्या चिन्हावरती लढवण्याची विनंती त्यांना करण्यात आली होती. मात्र उदयनराजेंनी त्याला नकार दिला आणि त्यानंतर ह्या भेटीगाठी आता सुरू झालेल्या आहेत. दुसरीकडे माढ्यात पुन्हा रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी मिळाली असल्यामुळे त्यांच्या विरोधात रामराजे आक्रमक झाले. काहीही करू मात्र रणजितसिंह निंबाळकरांचा प्रचार करायला लावू नका अशी भूमिका रामराजेंनी घेतली होती. आता राजे फलटणमध्ये मेळावा घेत आहेत आणि या मेळाव्यानंतर ते पुढील भूमिका जाहीर करणार आहेत. इकडे रणजितसिंह निंबाळकरांना धैर्यशील मोहितेंनी सुद्धा विरोध केलेला आहे. त्यामुळे satara आणि माढ्यात महायुतीची डोकेदुखी चांगलीच वाढलेली आहे. अशा शरद पवार आज satara आणि माढ्याच्या दौऱ्यावर आहेत. पवारांकडनं माढ्यात आणि साताऱ्यात डबल फिल्डिंग सुरू आहे. ओम देशमुख आपल्याला या संदर्भात अधिक तपशील देत आहेत, अधिक अपडेट्स देत आहेत. ओम, satara आणि माढा राष्ट्रवादी इथं सुद्धा आमने सामने आपल्याला दिसणार आहे आणि दोन्ही बाजूंकडनं फिल्डिंग लावायचा प्रयत्न केला जातोय. सरशी कुणाची होऊ शकते?
निश्चित स्वरूपामध्ये satara आणि माढा हे दोन्ही मतदारसंघ गेल्या अनेक वर्षांपासून पवारांच्या आधिपत्याखाली राहिलेले आहेत. udayanraje bhosale असतील किंवा माढ्यामध्ये स्वतः काही काळ शरद पवार असतील, या दोन मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी जेव्हा एकसंध होती तेव्हा राष्ट्रवादीचंच प्राबल्य राहिलेलं आहे. मात्र या दोन जिल्ह्यांचा जर आपण गेल्या काही वर्षातला इतिहास पाहिला तर माढ्यामधून रणजितसिंह निंबाळकरांनी विजय मिळवला होता मागच्या निवडणुकीमध्ये.
हो
तर जी पोटनिवडणूक 2019 साली झाली होती त्या पोटनिवडणुकीमध्ये साताऱ्यातून शरद पवारांचे मित्र श्रीनिवास पाटील यांनी विजय मिळवला होता.
हो
सध्याची राजकीय परिस्थिती पाहता दोन्ही जिल्ह्यांमध्ये भाजपला या दोन मतदारसंघांवरती विजय मिळवणं हे काहीसं आव्हानात्मक बनलंय. माढ्यामध्ये अंतर्गत गटबाजीचा खूप मोठा फटका भाजपला बसतोय. बंडाळी मोठ्या प्रमाणात होईल अशी चिन्ह आहेत. ती बंडाळी थोपवण्यासाठी सुद्धा फडणवीसांच्या माध्यमातून प्रयत्न होत आहेत, मॅरेथॉन बैठका केल्या जात आहेत. दुसऱ्या बाजूला साताऱ्यामध्ये सुद्धा udayanraje bhosale जे सध्या राज्यसभेवरती खासदार आहेत ते स्वतःसाठी प्रयत्न करतात. ते आज स्वतः दिल्लीमध्ये अमित शहांच्या भेटीसाठी सुद्धा दाखल झाले होते. मात्र त्यांच्या भेटीबाबत अद्याप कुठलीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. shivendraraje bhosale दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस यांची आज दुपारी भेट घ्यायला आले होते सागर बंगल्यावरती. त्यांच्यामध्ये सुद्धा दोघांमध्ये बऱ्यापैकी बैठक झाली. मात्र बैठकीनंतर त्यांनी माध्यमांशी कुठलाही संवाद साधण्यास नकार दिला. त्यामुळे या बैठकीत नेमकं काय घडलं, उदयनराजेंना सहकार्य करण्याबाबत फडणवीस यांनी काही सूचना दिल्यात का, स्थानिक पदाधिकाऱ्यांची नेमकी भावना काय, जिल्ह्यामधून रामराजे निंबाळकर असतील किंवा इतर सगळे नेते मंडळी असतील ज्यांचा उदयनराजेंना विरोध आहे त्या विरोधाचं नेमकं काय करायचं, तो विरोध कसा मोडीत काढायचा, या सगळ्या संदर्भात आज मोठ्या प्रमाणामध्ये हालचाली झाल्यात.
हो हम्म
दुसरा एक महत्त्वाचा शेवटचा मुद्दा म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या शासकीय निवासस्थानी सागरवर आज दिवसभर राज्यभरातील महत्त्वाच्या ज्या हिटिंग लोकसभा आहेत त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, रामटेक असेल किंवा यासारख्या अहमदनगर असेल, यासारख्या महत्त्वाच्या लोकसभा.
बर हो, होय, म्हणजे थोडक्यात अडचणीच्या जागांबाबत ही खलबली.